काय करावं, किशा हरवलाय. आज दोन चार दिवस झाले तसा किशा तपास नाही. मी कशाला इकून इकून सापडतो पण किशा काय मला सापडत नाही. हा गेलाच कुठून कुठं नाही, त्याचा तपास नाही. हा याला कुठल्या गावाला पाहायचंय?
अय रावसाहेब, अय अय रावसाहेब, अय काय पागल बिगल झाला काय तू?
हा किशा गेलाच कुठं? आणि याच्यासाठी
हा
आता किशा गेलाय ना, किशा गेलाय, त्याचा काय तपासच नाही.
किशा गेला कुठं? अरे अरे काय
त्याला आज मी बरेच दिवस झाले, दोन चार दिवस झाले मी सापडतोय, पण तो काय मला भेटत नाही. तो किशात कुठे गेलाय काय नो.
अय भाऊ, अय अरे बाव, अय, गोळ्या बिळ्या संपल्या काय?
अहो.
काय आलं?
अरे बाबा, अरे बाबा, किशा गेलाय.
अरे काय, अरे काय आलं मला सांग ना तू. कोणता किशा? खालच्या आळीचा का वरच्या आळीचा का मधल्या आळीचा?
आपल्या संग नाही का तो किशा गेलाय,
म्हणजे आपला किशा आपल्या संग समळवाजी तो
आपला किशा गेलाय. संबळ वाजतो तो किशा गेला.
काय बोलतो तू?
त्याला आज पंधरा दिवस झाले मी त्याला पाहतोय, पण मला काय कुठं सापडा ना. प्रशांत, तू एक काम करू, कुठं तरी आहे ना भांगारवाले सायकल घेऊन बघ आणि त्या त्या तपास करून ये.
हा डोक्यात पाणी का? एवढे हलकट आहे की मी भांगरवाली सायकल घ्यायला? ही एवढी मोठी गाडी कायला?
काय आलं? कोणची ही बोलारू
ही एवढी मोठी गाडी कायला? हा हिच्या तू डिझेल टाक, मी पाहतो ना त्याला किशाला.
कोणला? अरे बाबा जा, तेवढाच बरा आहे आपल्याला वाजवायला माणूस येतो.
पण नेमका तो गेला कुठं मला हे सांग.
काय माहिती कुठं गेला, कोणच्या कोणच्या म्हाताऱ्याचा हात धरून गेला का काय माहिती.
नाही नाही, मला त्याचा डाऊट आहे.
काय
तो आहे ना एक घरक्यात सापडेल.
कुठं?
मागं तो आहे ना तिकडे गेलता कार्यक्रमाला झाडी गावला, तेव्हा तो आहे ना एका गरक्यात सापडेल.
हा हा का?
मग त्याला आहे ना मग थोडं मला गरका बदलून घ्यावं लागेल.
हा हा का? काय सांगायचं बाबा, अरे मला लय मला एवढी भूक लागते तरी मी त्याला सोडून मी अन्न सुद्धा खात नाही फक्त.
मी आहे ना. अय भाऊ, अय भाऊ रावसाहेब नको तुला लोड, मी आहे ना.
अरे बाबा, मी त्याला सोडून मी घास सुद्धा खात नाही, फक्त सात आठ भाकरी खातो,
अरे मी आहे ना भाऊ, आहे ना बा. चष्मा घालून त्याला सापडून आणि बाय दोन आणि दोन चार डोळे मार.
सात आठ भाकरी खातोय फक्त. त्याला मी सोडून घास सुद्धा खात नाही, फक्त भूक लागलं मी एकटाच जेवतोय.
बरं अय भाऊ बरं मला सांग किती टायमिंगमध्ये त्याला आणू त्याला?
कोणला? त्याला भाऊ तो आता बी आणला तर मला नको नाही, त्याला घेऊन आणि आणला तर आणला ना तर तिकडंच उधाड त्याला पण घेऊन ये.
हां किती कितीच पैन कितीच पैन कितीच पैन कितीच काय देशील मला?
हा तुला म्हणशील ते
त्याला लगे लगे संध्याकाळ का हजर करतो.
आज तुला मी एखादी बायको देईन, मला पण घेऊन ये.
आणि घरचे काय करतो?
घरचेला आपण सांगू ना, तोवर मी सांगतो बाय तोवर घरचा काढ भाऊ पोड पांगून दे.
अरे भाऊ माझ्या बायकोला बेकार आहे.
अरे काय बेकार नाही, मी पाहिली वाला.
अरे भाऊ मागून जर पाहिली तर माधुरी दीक्षित दिसते, पुढून जर पाहिली ना दात केली बेसते. काय सांगू, मा लई तमाशा नाही भाई.
अरे बाबा तस काय रे, हा किशा सापडून दे.
तुला फक्त मा घरचं काढूच नको तू, तुला फक्त विषय किस्सा सापडून द्यायचा ना. हा मी ना भाई आत्ता जातो लगे किशावर सापडतो कट त्याला.
हा हा
अरे असे किशाले सापडेल.
अरे जाय बाबा जाय, पटापटा जाय. तुला आहे ना मी लागा लागापुरती हुंड्याची पोर देतो तुला मी, जाय.
अरे तो कुठं जायचं नाही तो. अरे तू आहे ना त्या किशातले जीव आहे म्हणून तू जीव घेतो. तो लय येडी भावना आहे तुही.
हा हा जाय जा जाय, लवकर जाय लवकर जाय.
तो किशा का मी आज एका मिनिटात सापडतो.
किशा
आई गरोदरेन बा लेक गरोदरेन आई नवरा पाहती लवकर जा.
या बाय लगेच जातो, लगेच फटफटी चालू करतो, फटफटी लगेच चालू करतो, घेऊन लगेच किशाला घेऊन आलो.
हा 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 लवकर ये. काय करावं आता, हाय बी गेला, हाय का आता लवकर येतोय. आणि माझा तर जीव त्या किशावर लागलाय, तेवढंच एकूण ते एक पोर आहे.
बर का रावसाहेब, अय मी काय म्हणतो, मी त्याला आता तो ना त्याच्या मामाकडे गेला असेल, तो त्या मामाच्या घरी चाटा आहे राहतो, तिकडे तो हिंडत राहतो, लपत राहतो.
ओ ओ हा असं आहे का?
मी लगेच जातो घेऊन येतो.
अरे बाबा माझा लय जीव आहे त्याच्यावर, तेवढाच आहे बाबा.
तो आजी तो शांतील धर, नुसतं बावळट नको करू.
आता काय तर शांतीला धरून तर कांती नांदायला गेली.
लगे आलो मी, लगे आलो, घेऊन आलो, किशाला घेऊन आलो.
लवकर ये लवकर ये. काय सांगायचं बाबा आता, किशा गेलाय, सारा जीव तर त्याच्यावर, सारा चौकल तारा त्याच्यावर, कुठे गेलाय कुठं नाही त्याचा तपास नाही. हा आता आला ना का त्याचं मी काठीनच कंबर मोडितो, त्याचा मी काठीनच कंबर मोडितो. काय सांगायचं आता, आणि नेमका करावं काय याला, कुठं पावा. हो
तिकडे जाऊन टाका.
आता कुठं पाहूया.
ए रावसाहेब, हे बघ किशा आणला, मी किशा आणला, आला आला आला.
ओ आणला आणा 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 आण, बरं झालं. आणि इकडं इकडं आण.
अरे मला मी प्रशांत म्हणते.
अरे इकडं आण इकडं आण इकडं आण इकडं आण इकडं आण इकडं आण.
या बाय या बाय आणला आणला या बाय हाच आहे का?
हा इकडं आण इकडं आण इकडं आण.
अरे अरे ते आठ दिवस झाले, तुला अक्कल आहे का काही? जरा सांगू.
का रे फा का रे मादर तू कुठं कुठं गेला? हा कुठं गेला?
अहो अहो बाबा मी अहो बाबा मामाची पुरी
कुठं कुठं गेला? हा हा
अरे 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 अरे
गेलतो मी.
कुठं गेलता?
हाण अरे हाण अरे अरे भाऊ हाण नको.
कुठं गेलता? पुढं फोडीन तू. कुठं गेलता?
मामाच्या घरी गेलतो मी, मामाच्या घरी,
अरे हाणशील हाणशील नको.
हा कुठं गेलता तू?
खाली खाली
मामाच्या घरी.
आठ दिवस झाला तू आज गेलाय घर सोडून.
खाली.
हा आठ दिवस झाले तू घर सोडून गेलाय, कुठे गेलता तू?
अहो मामाची इकडे गेलतो घर. अहो मामाची इकडे गेलतो.
अरे मला तुझ्या वाचून मला भूक लागली तर मी सात आठ भाकरी खाऊन मोकळा झालो, तू कुठे गेलता?
अरे बावळा टेक काय सात आठ भाकरी
माझा जीव आहे त्याच्यावर.
सात आठ.
असा काचा जीव तो पागल.
या बाई तुझ्यावर झोपाटी घालीन,
गाडीच काचा फुटून माग.
माझा जीव आहे त्याच्यावर, तेवढं ते
एक मिनिट केशा, तू कुठे गेलता खरं
हा
वाणी तिनेच आहे तेवढं.
मामाची इकडे गेलतो.
काय गेलता मग तुला सांगता नाही आलं का?
म्हणलं बा गेलो तर बाबा जाऊ देणार नाही नाव सांगितलं ते.
आपण तू नेमकं गेलतो कोणा मला सांग, माझ्या कानात सांग तू. मी सांगत नाही त्याला, त्याला जेवण खाल्ल्या बाय सा दोन चार दिवस म्हणून जेवण नाही, फक्त सात आठ भाकरी खाल्ली. मामाची पोरीच फोन आलता.
काय म्हणतोय बाडखाव? हा नीट काय बोलतोय
काही नाही काही नाही रावसाहेब, रावसाहेब ते तो मामाची पोरीच फोन आलता.
हा? काय बोलतोय?
ते ना ते म्हणे रावसाहेब दाजीचं बरं आहे म्हणे.
मला मला त्याला ऐकायला कमी.
ते तुमच्या मामाची पोरीच फोन आलता त्याला, म्हणे ते रावसाहेब दाजी जेवले का नाही जेवले, तब्येत कशी विचारित होती.
हा हा
पुढं काय आलं काय तुला मामाची पोरी?
आता ते म्हाताऱ्याला तर काय ऐकू येत नाही.
ते ते बैर आहे, ते बावली, त्याचं काय करेल बैर बघ नाही, त्याचं काय मानणार घ्यायचं काम नाही.
हा ते बैर बैर फुंग नाही ते. हा
अं, काय ऐ ऐ ऐ बैस ना इथे विचारितो मी, बैस ना.
जाशील का परत? ये ये विचार लवकर.
मग मामाच पोरी काय पाहुणे पाहायला आलते, तूच पाहायला गेलता?
मीच पाहायला गेलो तो पाहुणे काची मग चांगली बरं.
पाहिली का
अरे म्हाताऱ्याला काय ऐकू येत नाही.
मामाच पोरी? कसं काय दाखव ना मला फोटो.
हा. फोटो नाही ना, फोटो तुला कसं आला फोटो काढायचा होता तर.
अरे पण अरे पण मग मोबाईलमध्ये एखादा असं ना स्क्रीनशॉट काही काही चॅटिंग बिटिंग काही.
नाही ना, नाही काहीच नाही.
हा
काय करा पोराला त्याला काय म्हणायचं आता याच्या मागचं जळण हे झालेत.
बरं ऐक, आता मला म्हणलं ना तू, अय राव शांत राह भाऊ. तू मला सांगितलं, आता कोणाला काही सांगू नको.
हा हा हा
मी राव साहेबला पटितो, तो आहे ना बँकेत गेलता, त्याच्या नावावरले पैसे आले पाहायला.
नाही किती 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 आले?
आता मोदीने पैसे टाकेले, त्याच्यासाठी काय आपण गुपचूप काढून त्याला काय सांगायचं फक्त. तू कसं आहे, तुला पुन्हा मामाची गेलो तू तो मागे येईल, तो तुला सगळं खेळ करून टाकेल तो.
हा हा चालेल.
एक तर तू इकडं दोन तीन लग्न मोडेल तू आधीच, पुन्हा तिकडं बी जमायचं नाही, आहे की नाही?
हा ते हा हा ते खरं. हा
ते खरं. रावसाहेब आहे भाऊ, ते किस आहे ना, ते बँकेत तो आहे नावर वावर किती?
हा माझं नाव काय फक्त थोडं आहे, हा जास्त आहे, पंधरा एकर आहे.
सात आठ एकर वावर ना. मग ते मग ते नाही का मोदीनं पैसे टाकले, मग ते बँकेत चेक करायला गेलता.
हा आले. हा
मग आता ते ना पुढल्या महिन्यात भेटणार आहे.
हा का किती आले तशी?
हा अं, आले असेल तरी आता किती एक एकरी किती आहे? एकरी अडीच हजार का दोन हजार येते.
एकरी तीन हजार येत.
हा मग येतील काहीतरी पंधरा एकर म्हणलं रे, पंचवीस तीस हजार काहीतरी येतील.
ए भाऊ असं नको सांगू म्हाताऱ्याला.
हा
आपल्याला कोणी द्यायचे, आपण तो लग्न करून टाकू त्याचे पैसे, त्याला त्याला काय फक्त पाणी लावायचं फक्त एवढं काय.
हा हा
बरं मी काय म्हणतो, आता किशा आला, आता त्याच्यावर लक्ष ठेव.
हा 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 बर.
हा आता मी घरी जातो, कसं आहे आता पोरं सोरं आहे घरी, मी येतो फिरून, तुम्ही दोघं आता जेवण बिवणं करा.
हा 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 हा
हा आता आणला हो, आणि तू का आता मामाची जाऊ नको, आणि गेला तर सांगून जाय. हो
पण ते म्हाताऱ्याला ऐकू येत नाही ना.
अरे नाही ऐकू येत तर जाऊ दे, पण खुणायचं सांगायचं काहीतरी,
कोण काय सांग.
माझं सांगायचं. हा, हा. त्याला काय
काय काय म्हणला?
काय नाही तो, आणि म्हाताऱ्याला ऐकू येत नाही ना, मग मी जर चाललो कुठं कामाला चाललो मी आज खुनीन म्हणे, मग चाललो मी, चालेल ना?
हा हा
ए पोरा प्रशांत,
हा ऐकलं.
ए प्रशांत,
हा बोल बाबा, बोल माय बाजा.
त्या किशाला म्हणावं गावात जा,
हा
आणि एक दिवशी क्वार्टर
हाटेलात जा,
तू संडासला बसला का खाली बसला?
बाबा भरून जाशील तुम्ही.
ए चड्डी फाटली हो.
हाटेलात जा आणि दोन इसळ घेऊन ये
हा हाटले जा. मिसळ नाही,
मिसळ मिसळ
काय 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 म्हणते त्याला?
मिसळ मिसळ
हा मिसळ मिसळ,
आ- आणि दोन वडे घेऊन ये
वडे नाही, नाही तर नाले म्हणा.
वडे नाही
या आईचं खबर ते बैर आहे पण लई
लय चांगलं चांगलं पाहतोय.
चांगलं बजगलं पाहत जिला मागत
हा
आणि आणि एक काम कर,
वन फोर एट हा करा. हा काय
बटा नको आणून ते शेव आण.
भात नको शेवण. बरं बरं आणि आणि दात आहे का चगळून खाईन तो.
दा दाता दाता आहे का मला?
हा हा
आणि एक काम करा, अं,
अर्धी का
अं, चकण्याला एक चपटी घेऊन या.
चपटी कोणाची आणतो आता? चपटी खराब झाली.
आधी घेऊन या ना, ते नाही का म्हणतात
हा कॉकटेल
काय
दाशी,
दाशी नाही देशी.
हा तेच ना.
हा हा कोण लागतो केशा?
आणि
कोण लागतो होता?
म्हातारे बा.
काय तुझ्या बरोबर काय आज काय कुठं सापडला होता?
हाय काय नु कुठं सापडला?
त्या खर्च त्याची
त्याच्या ऐकन माझं पहिलं पिरियम होतं, पिरियम
काय होतं? काय ताप झाला का रे? तो म्हणतो गुरु मामा होतं प्रेम आहे. नेमकं कोणतं प्रेम होतं?
तुला माहित नाही का?
हा
आता काय मला ऐकायला येत नाही, तुम्ही काय बोलता. अरे आमचा पिरियम होता.
कोणा कोणाचा?
हा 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 हा
ए पोरा,
हा
हा
तिथून बिडी चेतून घे
कुठून?
चेतून
तिरडून.
बर बर आता काटा संपेल.
लाकूड आण.
अरे खो अरे भाऊ मी ते सांगत राहतो, बिड्या पिणं चांगलं नाही, व्यसन करणं चांगलं नाही. त्यासाठीच मी रोज धावपळ करतो, गावागावामध्ये सांगतो लोकायला, भाऊ व्यसनमुक्त व्हा, व्यसनमुक्त व्हा. या अशा खोका त्या तुला बिडी पिल्याशिवाय संडास होत नाही. हा आज जर बिड्याच काटा संपला, जर तुला नाही संडास झाली, जर तसंच गेला मग काय करायचं आम्ही? हा
तसंच तसंच पडलं मग काय करायचं आपण?
हा ना.
एक
हा अच्छा या किती किशा मी चाललो. हे ना नाही सुधारणार, जाऊ दे, मेहनत मारू दे भाऊ.
एक
मंडळी भाऊ तुम्ही तरी मला तरी वाटतं हे ना हे अशी येड्यात नाही लावू नका. हात जोडून सांगतो, तुम्ही ना कमीत कमी ना व्यसन मुक्त व्हा. पुढे बिड्या भाकरी दोनच्या दणकून आणायचा, मस्त दही भात तूप मस्त लोणी आणा, दोनच्या गुलाबजामू आणा, पण बिड्या सिगरेट प्याजू नका.
ए पारश्या ना,
अच्छा अरे सांगू सांगू दे ना.
ए पारश्यो, अरे तुला एक सांगतो, एक ठिकाणी पोर आहे, तेवढी घेऊन ये बरं.
अरे तू तर नाही सुध लोकांना तर सुधरू दे. हा काय साठी
हे याचं लग्न टाकतो करून.
मग त्याचं त्याचं होईल आता, काय अडचण नाही, मामाची पोरीचं होईल.
नाही नाही,
हा तुला डोळ्याच्या का झालं पाहिजे का?
हा काय आता.
त्या तिकडे झोपली ती पोरगी, ती नाही झोपली ती आत नाही, नाही उठणार ती, नाही उठ पाहत उठ ती का.
उठ ना. अरे काय वेळी उठ.